जागा होतंय याचे दहा संकेत, तुम्ही आध्यात्मिक मार्गावर आहात. कधी असं वाटलंय का तुम्हाला की सगळं काही ठीक असूनही मनात एक खोल रिकामपण आहे? लोकांच्या गर्दीत असताना देखील आपण एकटे वाटतो, जीवनात सगळं मिळालंय पण काहीतरी कमी आहे असं जाणवतंय? जर हो, तर ही भावना योगायोगाने आलेली नाही, तुमच्या आत्म्याचा आवाज तुम्हाला बोलावत आहे. हो, तुमचं आत्मा जागं होतंय. आपण फक्त शरीर नाही, आपण एक ऊर्जा आहोत. आपलं खरं अस्तित्व या देहाच्या पलीकडे आहे आणि जेव्हा आत्मा जागा होऊ लागतो तेव्हा विश्व आपल्याला काही संकेत देऊ लागतं, कधी स्वप्नांमधून, कधी घटनांमधून, तर कधी मनाच्या खोलथरातून. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुमचा आत्मा जागं होतंय याचे दहा शक्तिशाली संकेत. हे संकेत तुमच्या आयुष्यात दिसू लागले असतील तर समजून घ्या, विश्वाने तुम्हाला एक नवीन आध्यात्मिक प्रवासासाठी निवडलं आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहण्याअगोदर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर चला सुरुवात करूया या आत्मजागृतीच्या सुंदर प्रवासाला. संकेत एक, आतून एक खोल शांततेचा अनुभव होणे. पूर्वी जेव्हा तुम्ही रागात असायचा, त्रास व्हायचा, तक्रार करायची, पण आता अचानक एक शांतता जाणवते. कोणी काही बोललं तर मनात राग येतो, पण लगेचच आतून आवाज येतो, शांत राहा, हे सगळं तात्पुरतं आहे. ही शांतता म्हणजे तुमच्या आत्म्याचा पहिला संकेत आहे. ज्यावेळी आपण बाहेरच्या जगावरून लक्ष आतल्या जगाकडे वळवतो तेव्हाच ही आत्मशांती निर्माण होते. कधीकधी आपण ध्यान करतो, कधी एकटे बसतो आणि अचानक जाणवतं, मला काहीच हवं नाही, मी पूर्ण आहे. हीच आत्मजागृतीची सुरुवात असते. संकेत दोन, झोप आणि स्वप्नांमध्ये बदल. जेव्हा आत्मा जागृत होतो तेव्हा स्वप्नांची भाषा बदलते. तुम्ही सतत काहीतरी अर्थपूर्ण स्वप्न पाहता, कधी पाण्याचं, कधी मंदिराचं, कधी कुणी मृत व्यक्ती तुम्हाला हसताना दिसते. ही स्वप्न साधी नसतात, ती आत्मिक संदेश असतात. कधी तुम्हाला वाटतं मी काहीतरी जुनी आठवण अनुभवली, पण ती माझी नाही. याचा अर्थ तुमच्या आत्म्याचं स्मरण मागच्या जन्मांशी जोडतंय. अनेक साधक सांगतात की आत्मजागृतीच्या काळात झोप कमी लागते, पण झोप लागली की ती गाढ आणि अर्थपूर्ण असते. संकेत तीन, लोकांबद्दल आणि जगाबद्दल दृष्टिकोन बदलणे. पूर्वी तुम्हाला जे लोक चांगले वाटायचे ते आता खोटे वाटतात आणि जे तुम्हाला दुर्लक्षित वाटायचे ते आता सच्चे भासतात, कारण तुमच्या आत्म्याचा कंपनस्तर वाढलेला असतो. तुम्ही आता व्हायब्रेशनद्वारे लोकांची ऊर्जा ओळखू लागता. ही अवस्था कधीकधी गोंधळात टाकणारी असते, कारण तुम्हाला समजतं की सगळे लोक जसे आहेत तसे नाहीत. पण हाच बदल तुमचं रक्षण करतो. विश्व तुम्हाला योग्य लोकांपासून दूर आणि योग्य दिशेकडे घेऊन जातं. संकेत चार, जुनी नाती, सवयी आणि वस्तू सोडण्याची इच्छा होणे. कधी अचानक तुम्हाला वाटतं की जुने कपडे, जुने फोटो, जुनी आठवण सगळं काढून टाकावं. हे केवळ कंटाळा नाही, तर आत्मशुद्धीची प्रक्रिया आहे. जेव्हा आत्मा नवा जन्म घेतो तेव्हा तो जुनं सर्व मागे सोडतो. तुमचं आतलं मी नवीन आयुष्य स्वीकारायला तयार होतं. संकेत पाच, भावनांचा तीव्र अनुभव. आत्मजागृतीच्या काळात भावना अत्यंत खोल होतात. तुम्हाला छोट्या गोष्टींवर रडू येतं, दुसऱ्याच्या दुःखाने हृदय हलतं. हे दुर्बलतेचं नाही, तर आत्मसंवेदनशीलतेचं चिन्ह आहे. आता तुम्ही जगाला भावनांच्या पातळीवर समजू लागलेले असता. ही अवस्था तुम्हाला प्रेम, दया आणि करुणेच्या मार्गावर नेते.
संकेत सहा, वारंवार एकशे अकरा, दोनशे बावीस, तीनशे तेहतीस अशा आकड्यांचा अनुभव. विश्व जेव्हा तुमच्याशी संवाद साधतं तेव्हा ते संख्यांद्वारे बोलतं. कधी घड्याळात सकाळचे अकरा वाजून अकरा मिनिटे दिसतं, कधी वाहनाच्या नंबरवर सातशे सत्याहत्तर दिसतं. हे योगायोग नाही, हे एंजल नंबर्स आहेत. प्रत्येक अंक विश्वाचा संदेश आहे. एकशे अकरा म्हणजे नवीन सुरुवात, दोनशे बावीस म्हणजे विश्वास ठेवा, तीनशे तेहतीस म्हणजे आत्मिक गुरु तुमच्यासोबत आहेत. संकेत सात, निसर्गाशी खोल नातं निर्माण होणं. तुम्ही झाडांकडे, पक्ष्यांकडे, आकाशाकडे पाहून हसता, तुमचं मन आनंदित होतं, कारण आत्मा निसर्गात एकरूप होतो. आता तुम्ही गोंगाटात नव्हे तर शांततेत सुख शोधता. तुम्ही पृथ्वीशी, पाण्याशी, वाऱ्याशी संवाद साधू लागता. हा संकेत दाखवतो की तुमचा आत्मा सर्व व्यापकतेच्या दिशेने जातोय. संकेत आठ, अंतर्ज्ञान प्रखर होणं. तुम्ही काही गोष्ट घडण्याआधी जाणता. कुणीतरी फोन करणार हे जाणवतं आणि तो फोन येतोच. ही साधी कल्पना नाही, हे तुमचं आत्मिक रडार सक्रिय झालंय. आता तुमचं अंतर्ज्ञान विश्वाशी जोडलेलं असतं. या अवस्थेत तुमचं मन नाही तर आत्मा निर्णय घेतो. संकेत नऊ, आध्यात्मिक ज्ञान, ध्यान आणि एकांताची ओढ. पूर्वी जेव्हा तुम्ही पार्टी, मोबाईल, सोशल मीडिया यांच्यात रमायचात, आता अचानक एकांत हवा वाटतो. तुम्ही ध्यान, मंत्र, शांती याकडे आकर्षित होता. हे दर्शवतं की तुमचा आत्मा बाह्य जग सोडून आतल्या जगात प्रवेश करतोय. ही वेळ सर्वांत पवित्र असते, कारण आता तुमचं रूपांतर सुरू झालेलं असतं. संकेत दहा, मी कोण आहे? हा प्रश्न वारंवार मनात येणं हा सर्वांत महत्त्वाचा संकेत आहे. जेव्हा आत्मा जागतो तेव्हा तो विचारतो, मी खरंच कोण? हा प्रश्न तुम्हाला जीवनाच्या अर्थाकडे नेतो. आता तुम्हाला कळतं की तुम्ही फक्त नाव, पद, शरीर नाही, तर तुम्ही एक शुद्ध चेतना आहात, जी ना जन्म घेते ना मरते, फक्त अनुभवते. हा प्रश्न तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरतो, कारण इथून पुढे तुम्ही जगात राहता पण जगात गुंतत नाही. तुम्ही आता प्रकाशात विलीन होता. जर या दहापैकी कोणतेही संकेत तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर घाबरू नका, गोंधळू नका. तुम्ही निवडले गेले आहात एका अद्भुत आध्यात्मिक प्रवासासाठी. विश्व तुमच्याकडून काही मोठं कार्य घडवून घेणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, आत्म्याच्या आवाजाला ऐका, तोच तुमचा खरा गुरु आहे. आत्मजागृती म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे प्रवास आणि तुम्ही त्या प्रकाशाच्या दिशेने चालू लागलेले आहात. तुमचं हृदय जे सांगतं त्यावर विश्वास ठेवा, कारण ते आत्म्याचं खरं भाषांतर असतं. जर तुम्हाला या व्हिडिओत सांगितलेले संकेत जाणवले असतील तर खाली कमेंट करा, होय, माझा आत्मा जागं होतंय. हा संदेश ज्यांना हवा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण आत्मजागृतीची एक ठिणगी दुसऱ्याचं आयुष्य उजळवू शकते. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण पुढच्या भागात जाणून घेणार आहोत आत्मजागृतीनंतर काय घडतं. तोपर्यंत शांत रहा, जागे रहा आणि प्रकाशात जगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.